नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
काँग्रेसने विधानसभेच्या निवडणूक निकालानंतर ईव्हीएम विरोधात आवाज उठवला असून अंबरनाथमध्ये शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णरसाळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने शहरातील पूर्व पश्चिमेला स्वाक्षरी मोहीम यशस्वी राबविल्यानंतर काँग्रेसने मंगळवारी मोरिवली येथील कामगार नाका येथे ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम राबविली. या स्वाक्षरी मोहिमेला मोठ्या प्रमाणात कामगार वर्गाने प्रतिसाद दिला. या समयी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णरसाल पाटील यांच्यासह काँग्रेसचे अनिता प्रजापती, लता भालेराव, रोहित प्रजापती, सायरा सय्यद, शोभा बांगर, विजय नारखेडे, प्रिया नलावडे नारखेडे, विजय नायर, मनोहर जाधव, राजेंद्र मिश्रा, अण्णा भालेराव आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
माननीय नानाभाऊ पटोले यांच्या आदेशाने व माननीय जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या निर्देशानुसार आज अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने ई व्ही एम हटाव देश बचाव संविधान बचाव हा जो आमचा पाच डिसेंबर ते वीस डिसेंबरपर्यंत कार्यक्रम काँग्रेस पक्षाच्या वतीने आमच्या राबविण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आज कामगार नाका, मोरोली नाका आणि ह्या वंचित, गरीब, शोषित, पीडित अशा वर्गाचं आम्ही आज ई व्ही एम हटाव देश बचाव हा नारा दिला आणि त्या नाऱ्याला उत्स्फूर्तपणे या कामगार वर्गाने आम्हाला साथ दिली आणि सकाळी दोन तासाचा आम्ही कार्यक्रम केला. त्या दोन तासामध्ये आम्ही सव्वा तीनशेच्या पुढे आज सह्या घेतल्या आणि सर्व नागरिकांनी हे मत व्यक्त केली की हा महायुतीचा ई व्ही एम जो घोटाळा केलेला आहे, हा सरकार नाही न बसता हा ई व्ही एमचा सरकार बसलेला आहे, असं सर्व नागरिकांनी आपला राग व्यक्त करून सह्या सह्यांची मोहीम राबवली.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.